फिरती चलाचारी भरली से, फिरती चलाचारी भरली से भरली से प्रतिज्ञा करोनिया। हाय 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 प्रतिज्ञा करोनिया। हाय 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 गज कमल तोडे। हाय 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 प्रतिज्ञा करोनिया, प्रतिज्ञा करोनिया, प्रतिज्ञा।
रतिया करुणी आ रतिया करुणी आ चरण कमल कोणी आ रतिया करुणी आ.
भजने ही घडी श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. भजने ही घडी भजने ही घडी श्री विठ्ठल, भजने ही घडी श्री विठ्ठल, भजने ही घडी. भजने ही गाडी लागले ही श्री विठ्ठल, श्री विठ्ठल.
वाजने घडी श्री विठ्ठला. वाजने घडी श्री विठ्ठला. श्री विठ्ठला.
भजने ही घडी श्री विठ्ठल, भजने ही घडी श्री विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रतिज्ञा करुनिया, प्रतिज्ञा करुनिया, कर कमल जोडे. प्रतिज्ञा करुनिया, प्रतिज्ञा करुनिया, प्रतिज्ञा करुनिया, कर कमल
विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला. जय हो जय हो. जय हो जय हो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 हरी विठ्ठल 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 विठ्ठल
हरी
श्री
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज श्री रेवत महाराज तुकाराम बाबा गोरोबा काका.
वा वा पखवाज वा वा.
टाळी टाळी टाळी.
कुल्लाळ वंशात गोरा तो कुंभार, कीर्ती चराचर भरिलीसे. प्रतिज्ञा करो कर कमल तोडी, भाजने घडी श्री विठ्ठल. नाम निरंतर वदतसे वाचे, नाम निरंतर वदतसे वाचे, प्रेम मी तयाचे काय वानू. प्रतिज्ञा करो कर कमल तोडी, भाजने घडी श्री विठ्ठल. एका जनार्दनी भक्तांचा कैवारी, एका जनार्दनी भक्तांचा कैवारी, भाजने ते करी घरी त्याच्या. प्रतिज्ञा करोने कर कमल तोडी, भाजने ही घडी श्री विठ्ठल. पांडुरंगा करो प्रथम.
करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केलिया स्मरण होय विद्येचे सकळ विद्येचे अधिकरण, तेच बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. प्रस्तुत प्रसंगी प्राप्तस्थळी सेवेकरता किंबहुना निरूपणाकरता घेतलेला अभंग पैठण निवासी शांतिब्रह्म श्रीमंत श्री संत एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा गोरा कुंभार यांच्या चरित्रपर असा अभंग मालेतील शेवटच्या क्रमांकाचा अभंग या ठिकाणी सेवेकरता निवडलेला आहे. यातून श्री नाथ महाराज गोरोबा काकांच्या कुळाविषयीचा कुलाचार सांगून त्यांचा चरित्रावरती संत मालेतील प्रथम संत असं शिक्कामोर्तब करतात. किंबहुना वैराग्याचा महामेरू कसा असावा किंवा कसा आहे याचा जीवन परिचय करून देतात. इतकंच नाही, त्यांच्या सेवेचं जे फळ आहे त्या फळाचं फलित भगवान परमात्मा त्यांच्या घरी येऊन काम करतो आणि ते काम करीत असताना ज्ञान आणि नाम या दोघांनी ज्यावेळेस ओळखलं त्यावेळेस भगवान परमात्मा तिथून चालते झाले. बऱ्याच संतांच्या बाबतीत हाच अनुभव संतांच्या ठिकाणी आहे आणि म्हणून अशा या वैराग्याच्या महामेरू असणाऱ्या श्री संत शिरोमणी गोरा कुंभार यांची आजची मला वाटतं 707 वर्षाची पुण्यस्मरण आहे. 707वं असं हे पुण्यस्मरण आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून एक संत मांदियाळीतील हिरा, त्या हिऱ्याच्या पुण्यस्मरणाला आम्ही पामरांनी काय पुण्यस्मरण करावं आणि काय करू नये हे तर आम्हाला कळत नाही, परंतु वाडवडिलांनी जे प्रघात घालून दिले त्या प्रघाताप्रमाणे हिंदू धर्म संस्कृतीमध्ये जसं जसं आलं संत वाङ्मय तसं तशा पद्धतीनं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा आमचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. हा प्रयत्न करीत असताना आमचा वंश कुणाचा आहे याचं भान आम्ही ठेवलं पाहिजे. त्यांचा कुळाचार कसा होता याचंही भान आम्ही ठेवलं पाहिजे. म्हणून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवलं पाहिजे. मग हा कुळाचार त्यांनी ज्या प्रमाणात केला त्या प्रमाणात आम्ही करू शकतो का, हा विचार तर सोडा, दूरदूरपर्यंत याचा इको कमी करा, दूरदूरपर्यंत सुद्धा तो विचार आमचा पोहोचू शकत नाही. परंतु ज्याप्रमाणे एक खारुताई जाऊन मातीत लोळायची किंवा वाळूत लोळायची आणि ते अंग झटकायला त्या पुलावर जायची, येणेप्रमाणे का होईना आम्ही त्यात समरस व्हावं, तो मार्ग स्वीकारावा. मार्ग दावून गेले आधी दयानिधी कृपावंत अशा यांनी मार्ग दाखवला, त्या मार्गानं आम्ही गेलो तर निश्चितपणानं फायदा होईल, हे समाजानं लक्षात ठेवावं. म्हणून प्रत्येकाच्या पुण्यतिथ्या आम्ही अनेकांच्या साजऱ्या करतो. आज काकांची सुद्धा पुण्यतिथी आम्ही साजरी करीत आहोत, तुकाराम महाराजांची पुण्यतिथी साजरी करीत आहोत. इतके वर्ष झाले तरी पुण्यतिथ्या संपत नाही. आमच्याच घरातल्यांच्या आम्ही किती वेळा पुण्यतिथ्या करतो हे ज्याचं त्याचं गणित ज्याची त्यानं बघा. कारण का आमच्या घरच्यांनी फक्त आमच्याकरता प्रयत्न केले, समाजाकरता काहीही केलं नाही. म्हणून त्यांचं पुण्यस्मरण आम्ही तरी कुठपर्यंत करावं, कारण त्यांचं जे जमवलेलं धन होतं ते संपून जायला वेळ लागत नाही. आणि आता तर त्याच्यापेक्षा 4-4 पट धन आमच्याकडे आहे, याचा अर्थ त्यांच्या याच्यात आम्ही विसरून गेलो. म्हणून पुण्यतिथी त्याचीच करावी ज्यानं जीवाच्या दृष्टीनं, त्याच्या उद्धाराच्या दृष्टीनं जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाला यश आलं, पण ते असताना नाही आलं, नंतर आलं. आम्ही तरी त्यांच्या वाटेनं का जातो? कारण या संसारात जो जो कुणी आतापर्यंत आला, अगदी अगदीच काय सांगू, 75 वर्षाच्या पुढले जे आहेत त्यांना विचारा, तुम्ही या संसारामध्ये आलात, सुख बघितलं का? तर ते म्हणतात सुखाभास झाला, सुख प्राप्त झालं नाही आणि आता मिळेल अशी आशा नाही, कारण 85